Budget impact part 3, प्रॉपर्टी वरती सुद्धा टॅक्स वाढलेला आहे, तो कसा ते सांगतो मी तुम्हाला. उदाहरणासह समजून घेऊ आपण. आधी कॅपिटल गेन टॅक्स हा इंडेक्सेशन प्रमाणे लागायचा, आता डायरेक्ट टॅक्स लागणार आहे. समजा तुम्ही एक प्लॉट 1/6/2004 रोजी 10 लाखाला परचेस केला, 24/7/2024 रोजी 50 लाख रुपयाला विकला. आधी किती टॅक्स लागायचा आणि आता किती लागेल? आधी विथ इंडेक्सेशन बेनिफिट राहायचा, त्याच्यामध्ये 20% टॅक्सेशन होतं. म्हणजे काय की तुम्ही 10 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केली तर त्याचं आजचं व्हॅल्युएशन झालं असतं 32,12,000 रुपये महागाईप्रमाणे. त्याला CI cost inflation index म्हणतात. आणि उरलेला जो प्रॉफिट आहे किंवा कॅपिटल गेन आहे तो होता 17,87,611 रुपये. यावरती तुम्हाला टॅक्स आणि सेस मिळून असे फक्त 3,71,000 रुपये भरायचे होते. परंतु आता हा इंडेक्सेशन निघून गेला आहे. तुम्ही 10 लाखाचा प्लॉट घेतलेला आहे आणि त्याचे आज 50 झाले, याचा अर्थ 40 लाख रुपये तुम्हाला प्रॉफिट आहे. त्याच्यावरती 12.5% रुपये तुम्हाला टॅक्स भरायचा आहे आणि सेस भरायचा आहे. असा तुम्हाला 5,20,000 रुपये टॅक्स भरायचा आहे. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.